आज आपणाला किराणा बाजार भरायचा आहे, माळवा आणि किराणा. आता दसऱ्याचा बाजार आहे, दसऱ्याचा बाजार भरायचा, त्यासाठी निघालो आपण. भाऊ हो भाऊ, हे आपलं घर आहे. लई काही हायफाय नाही, साधारण आपलं हे आडेल नाही. पुन्हा एका दिवशी कवा तर ब्लॉगमध्ये फुलून घर दावतो आपला. ही आपली शाईन ए जाके. चला. हे ऑइल आपल्या गाडीत टाकायला.
हे घे बाय आत गाडी.
बर बर.
तुझी गाडी सर्व बघूया.
गॅरेज आहे बेगमपुरात.
एवढं का लागलाय?
व्लॉग आहे माझा रे, व्लॉग टाकतोय मी यूट्यूबला.
ए खतरनाक आहे.
हां.
कम्प्युटरवर व्हिडिओ बनवतो?
कशावर?
व्हिडिओ कम्प्युटरवर बनवतो?
नाही नाही, मोबाईलवर सगळं करतोय.
तूच बनवतोय?
हां, मीच बनवतोय, मीच एडिट करतोय, मीच टाकतोय.
काय चॅनल?
चार राहू दे, कॅन्सल करा का आलाय?
चॅनल नाव काय?
Prafull Jagtap.
सांगितलेलं आलं बी रे.
मराठी इंग्रजी टाकायची येतंय तर चॅनल लावतो थोडा.
बरं, आता येतंय का लगे? बरं बरं.
दररोज असतो का इथं?
हां, रोज असते यूट्यूबला. रोजचे दिवसभरात झालेले टाकत असतो आपण.
मॉल फॉर्ट बिरटला जातो मग?
कशाला?
फॉर्ट बिरटला.
कुठं?
किल्ल्या बिल्ल्याला कुठल्या?
नाही, आणि जसं फिरायला जाईल तसं टाकतोय.
आणि एक
बेगमपूर बाजार.
सगळं तुमच्या हिशोब धरून तसंच घेऊन जा.
वांगी.
वांगी 20ला पाव.
अर्धा.
40.
धरा की. असं नाही काय करा आता, सगळं मोहर आल्यावर काय.
तुला अर्धाच बस.
बास की किती नाही का वांगीच घाला.
आमच्या लेकरा बाळा शिवाय आम्ही घेतले.
कशी ती मग?
वांगी 20ला.
पाकच पाकच येणं झालंय त्याला. पडदिशी टाकाच बघा. हो. हा, मग तर असं म्हणल्यावर मग. <laughs> मिरच्या 15ला पाव किलो.
दान द्या. उगाच नाहीच माणसं नाही काय सांगायचं.
ए तुझ्या ए भरमलेला तू तर पाक बाद झालाय का? किती पाव किलो अर्धा?
पाव किलो बस.
हा, 10 नाही.
आणि 15 म्हणते उगाच बळी.
कोथिंबीर दिशा आहे.
नग बाबा.
हे नवरी.
मग ना.
गवतावणी दिसायली देशी. हे 40. हे घ्या तुम्ही.
त्या मोबाईलने तर असं याड लागलंय की.
ही भेंडी इसला आहे मावशी आता.
माझा माझा
आयो, कवा अंगी लागायची कोथिंबीर ना का? ट्रॉली लोड झाली आहे भरून, अजून थोडं राहिलंय. बेगमपूरमध्ये आपण आता मॉलमध्ये, बेगमपुरात बी एक मॉल आहे. चला रेटा गाडी. हे आपलं बाजार कमी जास्त आपलं मस्तपैकी टेलर लोड झाला आहे. आता आपलं झाली शॉपिंग. ही झाला आता दसऱ्याचा बाजार. दिवाळीचा आणि एवढा उडाला का घ्यायचा. आणि दसरा आला आता 15 दिवसावर, म्हणजे 15 दिवसावर नाही, घट बसते 15 दिवसानं तो घ्यायचा आपला. ट्रॉलीतला माल काढला आता मस्तपैकी भरून घेतला.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 1.
कुठं?
कडगावात हेच निघू दे आपलं.